तू भावनांमध्ये नको वाहून जाऊस. अगं इंदू, मी त्याच्यासमोर टिकूच शकत नाही.
माझ्यासमोर माझ्या नवऱ्याचा कुणी अपमान केला ना तर चिंधड्या उडवीन मी त्याच्या, फाडून टाकीन त्याला.
त्या कुरकुंबे महाराजांनी आपल्या अधोक्षज महाराजांना आव्हान केलंय कीर्तनाचं. आता काय करायचं पुढं?
आधी मीच त्याला आडवा करतो काय.
मृदुंगाची गादी असती तर ती तुम्हाला नक्की मिळाली असती, पण दिग्रसकरांच्या घरात कीर्तनाची गादी आहे आणि अधू महाराजांना त्यांचं स्वतःचं नीट नावही सांगता येत नाही. आता मला सांगा माऊली, जो मुलगा स्वतःचं नाव सांगू शकत नाही तो कीर्तन कसा काय करू शकतो? आणि ज्याला कीर्तन करता येत नाही तो या गादीचा वारसदार तरी कसा असू शकतो?
अधोक्षजच्या योग्यतेची मोजमाप करणारे तुम्ही कोण आहात?
जो सरस कीर्तन करेल तोच या गादीचा वारस असेल.
आता येणारा काळच ठरवेल की कोण सरस आहे आणि कोण या गादीचं वारस होण्यास पात्र आहे.